काय आजचं नेमकं आंदोलन आंदोलनाची पार्श्वभूमी काय आहे आणि तुम्ही काय करणार आहे?
दोन ते तीन मिनिटं बरोबर. आणि किती दिवस बसणार आहे आणि काय मागण्या आहे?
अ, मुख्यमंत्री युवा कार्य पक्ष महाराष्ट्रातील लाडके अ, भाऊ ही योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने आता जर बघितलं तर सहा महिने त्या ठिकाणी त्यावेळेस मुदतवाढ मिळाली होती. त्यानंतर आ, पाच महिन्याची मुदतवाढ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्राप्त झाली होती. पण बघता बघता अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे. मग अकरा महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी चौदा तारखेला आम्ही मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद भेटला नाही किंवा तिथं जे सहकार्य पाहिजे होतं ते त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही. म्हणून आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आम्ही अकरा महिन्यानंतर पुढं करायचं काय हा न सुटणारं कोडं आहे. आणि आम्ही एवढी मुलं आज माझ्या पाठीमागे बसलेले बघितलं असतील की फक्त हे प्रमुख आहेत, हे संख्या नव्हे, प्रत्येक जिल्ह्यातले फक्त प्रमुख आहेत, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष किंवा गटवाईज ग्रामपंचायत विभागामधले, जिल्हा परिषद विभागामधले, शाळेतले विभागामधले जे प्रमुख आहेत तेच या ठिकाणी आता उपस्थित आहेत. जर समजा सरकारने आमच्याकडे दखल जर नाही घेतली किंवा आमची विचारपूस नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातले छत्तीस जिल्ह्यातली मुलं मोठ्या संख्येनं अजून या ठिकाणी मी आमरण उपोषण कृष्णामाईच्या घाटावरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजपासून जीवनत्याग आंदोलन ह्या ठिकाणी मी कृष्णामाईच्या घाटावरती मंडप मारणार नाही. पाऊस, ऊन, वारा जे आहे त्याला समोरे जाऊन फक्त मी एकटा ह्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे आणि मला पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येतून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात फक्त तरुण, मी बाकी म-, जे मुलं आहेत ते प्रमुख आहेत त्यांनाच हे या ठिकाणी उपस्थित राहायला आले आहेत. मी उगं येऊ नका, कोणी कोणाची गरज नाही देखील सांगत असताना देखील तुम्ही बसताय तर आम्ही म्हणून येतात. पण माझी ह्या माध्यमातून विनंती आहे सरकारना की आपण काही करा, कसंही करा, पण ह्या मुलांनी अकरा महिन्यानंतर पुढं काय, ह्या मुलांनी रोजगार आहे त्या ठिकाणी मिळणार की नाही मिळणार, किंवा जे तुमच्याकडे पत्र प्राप्त आहे त्या पत्रामध्ये अकरा महिन्यानंतर हे पत्र कुठेही ग्राह्य धरलं जाणार नाही. मग अकरा महिन्यानंतर ह्या मुलांनी नेमकं करायचं काय, यासाठी हा न सुटणारा कोडा आहे, मुलाच्या आयुष्याशी खेळायला आहे. माझी सरकार मायबापाला विनंती आहे, जशी लाडकी बहीण योजना चालू आहे तसं लाडका भाऊ योजना जी आहे या मुलांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ह्या मुलांना कामाची गरज आहे. एकीकडं तुम्ही जे प्रमाण रिटायर झालेले आहेत त्या शिक्षकांना परत तुम्ही कामावर घेताय, त्या लोकांना पुन्हा कामावर बोलताय, त्या लोकांना पेन्शन देताय, त्या लोकांना वीस हजार देताय. माझ्या पोराला फक्त दहा हजार पगार द्या आहे त्या ठिकाणी कायमचं स्वरूपी रोजगार त्यांना उपलब्ध करून द्या, ही मागणी ह्या ठिकाणी माझी आहे.
एक एक मिनटं, एक मुलगी कोणतर बोलव, आमिनाला बोलूया.